बैलगाडा शर्यत यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सहर्ष स्वागत. तर मेदनकरवाडी केसरी भव्य बैलगाडा शर्यत होणार आहे शनिवार दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस व रविवार दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी बैलगाड्याच्या भव्य शर्यती होणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एक्केचाळीस हजार अशी रोख रक्कम बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक फायनल एक मोटरसायकल, द्वितीय क्रमांक एक मोटरसायकल, तृतीय क्रमांक एक मोटरसायकल, चतुर्थ क्रमांक एल सी डी, पंचम क्रमांक फ्रीज, सहा नंबर सायकल, सात नंबर आकर्षक कूलर. तसेच दुसऱ्या दिवसासाठी हाच इनाम आहे रेग्युलर सेपरेट. फळीफोडसाठी दिवस एक, एक नंबरसाठी अकरा हजार, दोन नंबरसाठी नऊ पा नऊ हजार, तीन नंबरसाठी सात हजार, चार नंबरसाठी पाच हजार. दुसऱ्या दिवसासाठी पण अकरा हजार पहिला नंबर, दोन नंबर नऊ हजार नऊशे नव्याण्णव, तीन नंबर सात हजार सातशे सत्याहत्तर, चौथा क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न. पहिला दिवस आकर्षक बारी अकरा हजार, दुसरा दिवस आकर्षक बारी अकरा हजार. घाटाचा राजा पंचवीस हजार पहिला दिवस, दुसरा दिवस पंचवीस हजार. वीस फुटावरून अकरा हजार पहिला दिवस, दुसरा दिवस वीस फुटावरून अकरा हजार. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.